श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. 5 करोड पाहिजेत. रात्री झोपण्यापूर्वी हा एक शब्द बोला, सकाळी उठताच पैसे मिळतील. अनेक जणांच्या जीवनामध्ये आर्थिक परेशानी चालू आहे, आर्थिक तंगी चालू आहे, कर्ज अनेक पटीने वाढलेलं आहे. हे कर्ज फिटता फिटत नाहीये. तर अनेक लोक मला कॉल करत असतात की दादा, पैसा येण्याचा मार्ग सांगा, पैसे येण्याचा मंत्र सांगा, पैसे येण्याचा उपाय तोटका असेल, टोना असेल, आम्हाला सांगा. याच्यातून आमची आर्थिक परिस्थिती सुधारली पाहिजे, आर्थिक घडी आमची बसली पाहिजे. जर असा कोणता जालिम उपाय तुमच्याकडे असेल तर निश्चित आम्हाला व्हिडिओच्या मार्फत तुम्ही सांगा, अशी विनंती अनेक लोकांची येते. त्यांच्या विनंतीला मान ठेवून आजचा मी हा सुंदर असा एक भगवतीचा, महालक्ष्मीचा एक व्हिडिओ तुमच्यासाठी आणलेला आहे. हा जर तुम्ही उपाय तुमच्या जीवनामध्ये करताय तर निश्चितच तुम्हाला आर्थिक लाभ भेटेल, तुमची परिस्थिती हळूहळू सुधरेल. 5 करोड नाहीये पण तुमच्या जेवढ्या गरज आहेत तेवढ्या सर्व गरज भागल्या जातील आणि तुम्हाला धनधान्याला कधीही कमी पडणार नाहीये. हे त्रिवार सत्य सांगतो. ही जर माहिती आवडली तर अनेक लोकांना तुम्ही शेअर करा. जर तुम्हाला वाटतंय की व्हिडिओ चांगला आहे तरच व्हिडिओला लाईक करा, नाहीतर डिसलाईक केलं तरी चालेल. चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा श्री स्वामी समर्थ म्हणून कमेंट टाका. तर अनेक लोकांच्या जीवनामध्ये किंवा प्रारब्धामध्ये किंवा त्यांच्या वेळेमध्ये त्यांना पैसे भेटत नाहीयेत, तर हा पैसा भेटण्यासाठीचा हा उपाय आहे. तर त्या लोकांनी काय करावं? भाग्य उजळण्यासाठी किंवा भाग्यामध्ये ज्या गोष्टी नाहीयेत त्या खेचून आणण्यासाठी आपण काही ना काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजेत. अनेक लोक त्यांच्या जीवनामध्ये काही ना काहीतरी टोने टोटके उपाय करत असतात, त्याच्यामुळे त्यांची परिस्थिती अगदी सहजपणे सुधरत असते. तर तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुवायचे. हातपाय धुतल्यानंतर देवापाशी एक दिवा लावायचा आहे, एक अगरबत्ती लावायची. लावल्यानंतर तुम्हाला एक छोटस काम करायचंय. व्यंकटेश स्तोत्र सगळ्याला माहित असेल. व्यंकटेश स्तोत्राचा एकदा तुम्हाला देवापाशी बसून पाठ करायचा आहे आणि त्याच्यानंतर श्री सुक्तचा एकदा पाठ करायचा आहे. पाठ करून झाल्यानंतर एक माळ तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जाप करायचा आहे आणि एक माळ तुम्हाला ओम नमो कमलवासिनी स्वाहा या मंत्राचा करायचा आहे. 108 वेळा तुम्हाला मंत्राचा उच्चार करायचा आहे. बरोबर एक माळ दोन्ही मंत्रही.
तो तर आता तुम्ही मंत्र जपले तर याच्यानंतर माता लक्ष्मी आणि भगवान नारायणांना एक छोटीशी प्रार्थना करायची. काय करायची? हे भगवंता, हे नारायणा, हे लक्ष्मी माता, या बाळावर कृपा करा. मी तुमचा मुलगा आहे, मी तुमची मुलगी आहे. भगवंता, तुम्ही जशी तुमच्या भक्तावर, तुमच्या मित्रावर कृपा केलेली होती, सुदामांवर तुम्ही कृपा केलेली होती, तशीच या दासावर कृपा करा. माझी आर्थिक परिस्थिती खूप बिघडलेली आहे, खूप बिकट अवस्था माझी जीवनामध्ये झालेली आहे. नारायणा, तुम्ही माझ्या घरामध्ये वास करा, माझ्या कामामध्ये मला यश येऊ द्या, माझे जे आर्थिक प्रश्न आहेत ते मार्गी लागू द्या. हे माता लक्ष्मी नारायणाबरोबर तुम्हीही अगदी माझ्या घरामध्ये निवास करा आणि माझ्यावर कृपा करा, एवढी विनंती करा आणि हा उपाय डेली रोज करायला सुरुवात करा. बघा, चमत्कारिकरित्या तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाहीये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.